शाहू महाराजांचे विचार हे शासन विसरतंय असं हे आज स्पष्ट झालं आहे. आणि शाहू महाराजांचे विचार, पुरोगामी विचार हे, हे घेऊन चालणार नसेल कुठलेही शासन तर त्याचे दिवस निश्चितच लिमिटेड आहेत आणि भविष्य काळामध्ये योग्य शासनच येत राहील आणि सर सर्वांच्या सा-, साठी काम करणारं शासन, सर्वांना बरोबर घेऊन चालणारं शासनच इथं भा-, महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये सुद्धा येईल असं मला वाटतं भविष्यकाळात.
नेमकं हे जाणीवपूर्वक केले असं वाटतंय आपल्याला?
आता हे स्पष्ट झालं ना, ते चित्र नाहीये म्हणून आणि जाणीवपूर्वक आहे का नाही हा प्रश्न येत, येतच नाहीये. दिसतंच आहे की जाणीवपूर्वक त्यांना त्यांचं चित्र वगळलंय.
या सरकारनं माफी मागावी असं वाटतं.
याबद्दल सरकारनं माफी मागायला पाहिजे असं वाटतंय?
शंभर शंभर टक्के तसं आहे, परंतु आपण त्यांना मा-, मागायला जायची काही आव-, आवश्यकता नाही आहे. त्यांनीच मागितली पाहिजे, नाहीतर त्यांना भविष्यात काय होईल ते त्यांनी त्याला फेस केलं पाहिजे.